माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मी आज मुरमुऱ्याचा चिवडा दाखवते. मुरमुरे घेतलेले आहेत मी एक पुडा, त्याच्यामध्ये एक शेंगदाणे, डाळवा आणि कढीपत्ता आणि लसूण, जिरे मी वाटलेले आहेत आणि मी मसाला घेतलेला आहे, चिवडा मसाला. याच्यामध्ये मी कांदे घेतलेले आहेत एक कापून. चला मी तळते कांदे. कांदे थोडे लाल होऊन द्यायचे आहेत आपल्याला. कडक झाल्याच्या नंतर चिवडा नरम होणार नाही आपला. चला चिवडा कांदा झालेला आहे लाल, मी टाकत आहे आता मुरमुऱ्यामध्ये. कांदा झालेला आहे, आता मी टाकत आहे कढीपत्ता. कढीपत्ता थोडं कडक होऊन द्यायचं आहे आपल्याला. झालेला आहे आपला कढीपत्ता कडक एकदम. आता मी मुरमुऱ्यामध्ये टाकून घेते. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला लाल होऊन द्यायचे आहेत. तर थोडंसं लाल होऊन द्यायचं आहे. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता आपले शेंगदाणे झालेले आहेत लाल. मी मुरमुऱ्यामध्ये टाकून घेते. आता मी याच्यामध्ये डाळवं टाकत आहे. डाळव्याला आपल्याला थोडंसं लाल होऊन द्यायचं आहे. बघू शकता आपल्याला झालेले आहेत. मी याच्यामध्ये आता टाकत आहे मुरमुऱ्यामध्ये. आता याच्यामध्ये मी लसूण आणि जिरे वाटून घेतलेले होते, त्याच्यामध्ये टाकत आहे. आपल्याला लसूण थोडंसं लाल होऊन द्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये घेतलेला आहे हळद पावडर, मिरची पावडर आणि चिवडा मसाला आणि नमक. आता मी याच्यामध्ये टाकते. आता थोडंसं आपल्याला झालेलं आहे. चला मी चिवड्यामध्ये टाकून घेते तेल.
परतून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्याला झालेला आहे मुरमुऱ्याचा चिवडा. तुम्ही पण नक्की करून पहा, खूप टेस्ट लागतं असं केल्याच्या नंतर. तुम्ही पण नक्की करून पहा.